Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला अद्वैतला सुगंधित तेल आणि उटणं लावून अंघोळ घालणार आहे. इकडे आपण पाहत आहोत नैनाने सुद्धा राहुलला फोन करून घरी बोलवलेलं असतं, परंतु राहुलला घरामध्ये एंट्री नसल्यामुळे राहुल हा बाहेर गार्डनमध्येच थांबलेला असतो. तेव्हा त्याला सुगंधित तेल आणि उटणं लावण्याची तयारी नैनाने बाहेर गार्डनमध्येच केलेली असते. त्याला हॅप्पी दिवाळी असं विश करते आणि एक छान अशी मिठी मारते. इकडे अद्वैत त्याच्या रूममधून खाली आलेला असतो. खाली कलाने सुगंधित उटणं आणि छान अशी अभ्यंग स्नानाची तयारी केलेली असते. घरातील सर्व मंडळींसमोर आता ती अद्वैतला स्वतःच्या हाताने उटणं लावू लागलेली असते. कला ही अतिशय लाजत असते अद्वैतला उटणं लावत असताना आणि ते दोघंही एकमेकांकडे पाहून डोळ्यांनीच एकमेकांवरील प्रेमाची साक्ष देत असतात. तर कला अद्वैतचा हात हातामध्ये घेऊन छान असे उटणं लावते. तिने सुरुवात पायांना उटणं लावण्यापासून केलेली असते. तर अद्वैत हा अतिशय प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. तसं तसं कला लाजत असते. आता तिने गालांनाही त्याच्या उटणं लावलं.